की कुणाला किती मिळाल्या जागा यापेक्षा महायुतीचा भगवा झेंडा फडकवणं याला महत्व, याला प्राधान्य आहे. लोकसभा आम्ही जिंकली, विधानसभा जिंकली, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकणार, कारण त्यांनी भावना ज्या व्यक्त केल्या त्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी महायुती पूर्ण ताकदीने निवडणुका लढवेल आणि जिंकेल.
आजी माजी पालक सर सर.
खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगायचं आहे की जे विरोधी पक्ष मागणी करत होतं त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की एवढं मोठं पॅकेज महायुती सरकार देईल. त्यांना वाटलं लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे गेले, शेतकरी सन्मान योजनेत पैसे गेले, इकडे पैसे गेले, काटकसर सुरू आहे, शेतकऱ्यांना देणार काय? परंतु आम्ही शेतकऱ्यांचं हे सरकार आहे, कष्टकऱ्यांचं शेत सरकार आहे, आमच्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे. त्यामुळे आम्ही इतर ठिकाणी जी काय काटकसर करायची ती करू, पण आता मात्र शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहेत. हे संकट मोठं आहे. या संकटाच्या माग शेतकऱ्यांच्या मागं उभं आम्ही जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या वर संकट आलं, मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवले, आताही एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवले. ज्याची जमीन खरडून गेली आहे त्याला सत्तेचाळीस हजार तर देणारच, परंतु यावेळेस मनरेगामधून हेक्टरी तीन लाख रुपये वेगळे, म्हणजे तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरला मिळतील. जी चिंता होती शेतकऱ्यांना आता जमिनीचं काय करायचं, ती चिंता दूर झालेली आहे. आणि त्यामुळे ज्यांनी जेव्हा त्यांच्या काळामध्ये देण्याची जेव्हा संधी होती तेव्हा काय म्हणाले, आमच्या हातात काय नाही, इथं पण आले हात खाली आहे, हात रिकाम आहे, माझ्याकडे देण्यासारखं काय. अरे जेव्हा द्यायचं होतं तेव्हाही नाही दिलं, आणि आता काय आम्ही देणार आहोत. आता हंबरडा, हंबरडा कुठं फोडणार, किती वेळा फोडणार? जेव्हा तुमची खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला, तुमचे आमदार गेले तेव्हा हंबरडा फोडला, आता लोकसभा गेली तेव्हा हंबरडा फोडला, विधानसभेत एकशे वीस जागा शंभर लढवून वीस आले तेव्हा हंबरडा फोडला. अरे आता थोडा हंबरडा बाकी ठेवा, अजून बाकी काय काय फोडायचं बाकी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, जाऊ द्या कोण काय बोलेल ते सोडून द्या. मी आपल्याला सांगतो, जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा शिवसेना, महायुती सरकार धावलं त्यांच्या मागे. अरे त्यांना जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या देण्याचं काम केलं. मला सांगा, बोलणाऱ्यांनी एक बिस्किटचा पुडा तरी दिला का?
काय अधिकार आहे तुम्हाला? आणि म्हणून हे सुख हे द्यायचं कोरडी आश्वासन. कर्जमाफी त्यांनी केली जाहीर, तेव्हा मी पण त्यांच्या सरकारमध्ये होतो, परंतु पन्नास हजार रुपये जे नियमित शेतकरी भरत होते कर्ज, त्यांना देण्याचे पन्नास हजार रुपये दिले नाही. मुख्यमंत्री मी झाल्यावर दिले. त्यामुळे जे कर्जमाफीचा निर्णय आम्ही जेव्हा बोललोय, जेव्हा आमचं वचन दिलेलं आहे, आम्ही कुठलंही वचन खाली जाऊ देणार नाही. योग्य वेळी जे आहे, आता तर कर्जमाफी करून काय त्यांची खाती क्लिअर झाली असती ना बँकांची, हातात काय मिळालं असतं त्यांना? आम्ही त्यांच्या हातात देतोय, प्रत्यक्ष त्यांना मदत देतोय आणि योग्य वेळ आली की त्यांच्यावर त्यांच्या कर्जमाफीचा जो निर्णय आम्ही घेणारच आहोत. आम्ही बिलकुल प्रिंटिंग मिस्टेक फसवणारे नाहीत. यापूर्वी शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करतो म्हणून का निवडणूक जिंकली, निवडणुकीत वचन दिलं, निवडणूक झाल्यावर बिल सोडली, असं आम्ही नाही करत.
तुम्ही मुख्यमंत्री असताना एनडीआरचे निकष बदलले होते, पण आता ते इव्हेंट रकमेमध्ये जी मदत घोषित झालेली आहे ती प्रत्यक्षात निकष बदलल्यामुळे मिळेल का शेतकऱ्यांना?
बिलकुल मिळणार, शंभर टक्के मिळणार. आणि याच्यामध्ये अगोदरच्या याच्यामध्ये थोडं शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, म्हणून आता ते आम्ही बदललं, ते शेतकऱ्याच्या फायद्यासाठी बदललं.
आरक्षणाचा प्रश्न केला येतोय, ओबीसीचा मोर्चा काढला, ओबीसीने मोर्चा काढला, त्यांचं म्हणणं आहे की दोन सरकारचा जी आर रद्द करा आणि सरकारचं म्हणणं आहे की ओबीसीचा मोर्चा नव्हता. ओबीसीने मोर्चा काढला होता, दोन सरकारचा जी आर रद्द करा म्हणतात, रद्द केल्याशिवाय ओबीसी आंदोलन.
त्या दिवशी सगळे बैठकीला होते, ओबीसी समाजाची बैठक होती. त्यांना आम्ही काय निर्णय घेतलाय तो सांगितला, त्यांनी वाचला तो, त्याचं वाचन केलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं नाही. मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी होत्या त्या नोंदीवरून त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमची भूमिका पहिल्यापासून हीच होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.